मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा, जाणून घ्या किती वाढणार पगार या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, इन्फोसिसने आपल्या कर्मचाऱ्यांना पगारवाढीसाठी पत्रे वितरित केली आहेत. ई टीच्या एका बातमीनुसार यावर्षी पगारातील सरासरी वाढ दहा टक्क्यांपेक्षा कमी झाली आहे. साधारणपणे कंपनी आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस नवीन वाढ लागू करते, मात्र यावेळी ही वाढ एक नोव्हेंबरपासून प्रभावी मानली जाईल. अहवालानुसार यावेळी वार्षिक वेतनवाढीच्या आढाव्यात प्रवेश स्तरावरील कर्मचाऱ्यांचा समावेश करण्यात आलेला नाही. अहवालानुसार ज्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ झाली आहे त्यापैकी बहुतांश कर्मचाऱ्यांना सिंगल डिजिट ग्रोथ मिळालेली आहे. काही कर्मचाऱ्यांना दहा टक्क्याहून अधिक वाढही मिळाली, मात्र ही वाढ मर्यादित होती. अकरा जानेवारीला निकाल लागेल. मित्रांनो, इन्फोसिस पुढील महिन्याच्या अकरा तारखेला निकाल जाहीर करणार आहे. शेअर बाजाराला पाठवलेल्या माहितीत कंपनीने म्हटले आहे की दहा आणि अकरा जानेवारी रोजी बोर्डाची बैठक होणार असून त्यात डिसेंबरमध्ये संपणाऱ्या तिमाही आणि नऊ महिन्यांचे निकाल जाहीर केले जातील. सप्टेंबरच्या तिमाही निकालामध्ये कंपनीने आपल्या महसूल मार्गदर्शनाची वरची मर्यादा कमी केली होती. कंपनीने संपूर्ण आर्थिक वर्षासाठी महसूल मार्गदर्शन एक पॉईंट एक ते दोन पॉईंट पाच टक्के दरम्यान ठेवले, जे पूर्वी एक ते तीन पॉईंट पाच टक्के होते. त्याचवेळी कंपनीने वीस ते बावीस टक्के दरम्यान E B I T margin मार्गदर्शन राखले आहे. साठ्यांबाबत अंदाज काय आहे मित्रांनो? मॉर्गन स्टॅनलीने इन्फोसिसला ओव्हर रेट रेटिंग दिले आहे आणि स्टॉकसाठी सोळाशे रुपयांचे लक्ष्य दिले आहे. मॉर्गन स्टॅनलीच्या मते कंपनीच्या उस्त व्यवस्थापनाने जारी केलेल्या राजीनाम्यामुळे स्टॉकवर दबाव येऊ शकतो. तथापि नवीन व्यवस्थापनाची जबाबदारी स्वीकारण्याची प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय होणे अपेक्षित आहे. सध्या इन्फोसिसच्या पंचेचाळीस विश्लेषकांकडून मागोवा घेतला जात आहे. त्यापैकी एकवीसने खरेदी सल्ला दिला आहे, तर पंधराचा सल्ला आहे की ही स्टॉक धरून ठेवा, तर नऊने स्टॉक विकण्याचा सल्ला दिला आहे. हा स्टॉक सध्या पंधराशे सत्या शहात्तर रुपयावर आहे. शुक्रवारी समभागात पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.